नमस्कार मित्रांनो, कमळी पुढील भागामध्ये प्राजूला बघण्यासाठी पाहुणे येतात. आता तिच्या हातामध्ये सरबत दिलं जातं. रागिनी सांगते, ही आमची प्राजक्ता आणि हा रियान. तुला माहिती आहे का तारा, जेव्हा तू प्राजक्ताच्या लग्नाचं म्हटली तेव्हा मला पहिले रियान आठवला. त्याच्यासारखा मुलगा कुठे शोधूनही सापडणार नाही. कामिनी म्हणते, बरं का रियान, आमची प्राजू किती सुंदर आहे, तुला तिच्यासारखी मुलगी कुठे शोधूनही सापडणार नाही. रियानची आई म्हणते, आम्हाला प्राजक्ता खूप आवडली. रागिनी म्हणते, झालं तर मग आता पुढची बोलणी करून टाकूया. सतीश म्हणतो, नाही म्हणजे त्याआधी एकदा प्राजूशी बोलायला पाहिजे. कामिनी म्हणते, अगदी बरोबर आहे. तारा हळूच म्हणते, सतीश काय गरज आहे याची, तिच्यासाठी काय चांगलं काय वाईट हे आपल्याला चांगलंच कळतं आणि तिचं काय वय आहे का कुठले डिसिजन घ्यायचे. मला असं वाटतं रागिनी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे. गावाकडे विहिरीमध्ये ताराकाचा हंडा पडतो. तेवढेच सरुकाकी येते आणि म्हणते, काय गं ताराक्का, हंडा पडला वय, दुरीने बांधायची का? आता मात्र सगळ्यांना कमळीची आठवण येते. रियांचा फोन येतो. तो म्हणतो, हा कॉल मला घ्यावाच लागेल आणि बाहेर निघून जातो. तो फोनवर बोलत असतो, नाही गं डार्लिंग, मी तुझ्याशिवाय कुणाशीही लग्न करणार नाही. आईसोबत आलो होतो मंदिरात, तू समोर असती तर तुला किसच केला असता. कमळी आणि निंगे ऐकतात आणि जायला लागतात. तो म्हणतो, ए थांबा थांबा, ट्रेडिशनल आणि मुंबईत कोण आहात कोण तुम्ही आणि इथं काय करताय? कमळी म्हणते, ऋषी सरांना भेटायचं आहे. तो म्हणतो, ऋषीला का भेटायचं? कमळी बोट करत म्हणते, ए तुला काय करायचं? तो बोट धरत म्हणतो, गावरान तडका, मला अशा गावरान डिशेस ट्राय करायला खूप आवडतात. निंगे म्हणते, ए जातोस का आता, नाहीतर अशी लावील ना. रियान म्हणतो, गप ग, तुझ्यासारख्या दोन पण नाही, हिच्यासारखी एक पाहिजे आणि मी देतो ना पैसे. आता कमळी कानाखाली द्यायला लागते, पण रियान हात पकडतो आणि म्हणतो, असा गावरान झटका मला खूप आवडतो. कमळी आता हात ओढून घेते आणि रियानच्या एक कानाखाली देते आणि म्हणते, चल तुला दाखवते गावरान झटका. ती आता रियानचा हात पकडते आणि आत ओढत नेते. तिला बघून सगळेच उभे राहतात. रागिनी म्हणते, तू इथे आणि रियानचा हात का पकडला? कामिनी म्हणते, त्याला खेचत आणायची लायकी आहे का तुझी? कमळी म्हणते, ओ तोंडाला येईन ते बोलायचं काम नाही, तुम्हाला माहीत तरी का याने काय केलं ते? एवढा शिकलेला सवरलेला एवढ्या मोठ्या घरात राहतो, पण काय उपयोग नाही त्याचा. रागिनी म्हणते, ए तुझी नाटकं बंद कर आणि काय झालं ते स्पष्ट सांग.
कमळी म्हणते, सांगतो. आता कमळी बाहेर झालेला सगळा प्रकार सांगते. रियान म्हणतो, आंटी ही काही पण सांगते, हे लोक पैशासाठी काही पण करू शकता. आत्ताही रस्त्यावर होती आणि माझ्याकडे पैसे मागत होती आणि आता माझ्या विरोधात काही पण बोलते. कमळी म्हणते, ए काही बोलायचं काम नाही या तुझ्या तर. रागिनी हात पकडत म्हणते, ए तुझ्यासारख्या पोरींची काय लायकी आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. ती आता कमळीला मारायला लागते. तेवढ्यात ऋषी हात पकडतो आणि म्हणतो, आंटी तुम्ही तिचं काही ऐकून न घेता तिच्यावर हात कसा उचलू शकता? तो रागिणीवर आवाज चढवतो. तेवढ्यात तारा ओरडते, ऋषी मोठ्या माणसांशी बोलायची ही काय पद्धत झाली आणि तू ह्या मुलीची बाजू घेतो? ह्या मुलीने पहिलेच माझी पार्टी खराब केली, माझा क्लायंट घालवला. ए तुझी लायकी आहे का ह्या घरात यायची? हे इनामदारांचं घर आहे. एवढं मोठं घर कधी स्वप्नात तरी बघितलं का? तुझी लायकी तरी आहे का? कोण आहेस कोण तू? प्राजक्ता म्हणते, आई मी ओळखते त्यांना, माझ्याच क्लासमध्ये. तारा म्हणते, रागिनी तुमच्या कॉलेजमध्ये तुम्ही अशा मुलींना ॲडमिशन देता? नाही म्हणजे कोणाला ॲडमिशन द्यायचं हे तुम्ही ठरवायचं, पण माझ्या घरात कोण येणार हे मी ठरवणार. रागिनी कमळीला म्हणते, खूप झालं तुझं. ती हात पकडते आणि तिला घराबाहेर ढकलते. तेवढ्यात अन्नपूर्णा येत असते. कमळी पडायला लागते. ती अन्नपूर्णाला मिठी मारते. अन्नपूर्णा तिला सावरते आणि आत घेऊन जाते आणि म्हणते, रागिनी तुझी हिंमत कशी झाली हिला धक्का मारायची? मला वाटत होतं तुझ्यात थोडा तरी सेन्स असेल, पण जाऊ दे, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थच नाही आहे, तुझ्याकडून अपेक्षाच नाही आहे. पण नयनतारा सतीश तुमच्याकडून ही वागायची अजिबात अपेक्षा नव्हती. तुम्हाला माहिती आहे का बाहेर काय घडलं? तुम्हाला जर माहीत असतं तर तुम्ही हिला नाही ह्या मुलाला धक्के मारून बाहेर काढलं असतं. रियान म्हणतो, मी काहीच केलेलं नाही. अन्नपूर्णा म्हणते, तू काहीच नाही केलं? मग ह्या मुली खोटं बोलतात. नयनतारा तू तरी विचार करायला हवा होता. ह्या मुलींचा ह्या घराशी काहीच संबंध नाही आणि या मुलाला तर त्या ओळखत पण नाही. त्या खोटं का बोलतील? त्या जर काहीतरी बोलत असतील त्याच्या मागे नक्कीच काहीतरी असणार, याचा जरा तरी विचार करायचा. बाहेर काय घडलं हे माहीत नाही ना तुम्हाला? मी सांगते, कारण बाहेर काय घडलं ते मी पाहिलं पण आणि ऐकलं पण. आता अन्नपूर्णा झालेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते, नयनतारा तू अशा मुलाशी तुझ्या मुलीचं लग्न लावणार? आणि म्हणते, काय गे रागिनी, तू महाजन घराण्याची सून आहे, काही चौकशी न करता काही विचार न करता तू हे स्थळ घेऊन आलीस. ती आता रागिनीला बरंच काही बोलते. एवढंच काय, रेयांच्या आईला पण खूप बोलते.
कमळी आणि निंगेला म्हणते, जा तुम्ही. हात जोडून म्हणते, यांच्या सगळ्यांच्या वतीने मी माफी मागते. कमळी म्हणते, अहो तुम्ही कशापायी माफी मागता? आणि अन्नपूर्णाला नमस्कार करते. याचं तिला खूप कौतुक वाटतं. ती म्हणते, जा आता तुम्ही. त्या दोघी जायला लागतात तेवढ्यात ऋषी येतो आणि म्हणतो, कमळी मला माफ कर. ती म्हणते, सर तुम्ही कशाला माफी मागताय? अहो माझ्यातच लय हुशारी आहे. असं काही घडलं असतं तर कोणी गपगुमान निघून गेलं असतं, पण मी नाही. तेवढ्यात अनिका, कामिनी आणि रागिनी येतात आणि सगळं ऐकत उभं असतात. कमळी म्हणते, कुणावर अन्याय झालेला मी नाही सहन करू शकत. ऋषी म्हणतो, खरंच कमळी तू एक गावाकडं फुललेलं एक कमळ आहे. आता मात्र तिघींचा खूप जाळफाट होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.